बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
मौलाना अबू कलाम आझाद नगरपरिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेत शहनाज अंजुम मोहम्मद यामीन यांचा भावनिक सेवानिवृत्ती निरोप समारंभ संपन्न. मौलाना अबुल कलाम आझाद नगरपरिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेत दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका शहनाज अंजुम मोहम्मद यामीन यांच्या सेवानिवृत्ती निमित्त निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर ते आज अधिकृतपणे सेवानिवृत्त झाल्या. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी शहनाज अंजुम मोहम्मद यामीन यांच्या शिक्षण क्षेत्रातील योगदानाचा गौरव करत त्यांच्या कार्याचा आदर्श विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असल्याचे मत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून आपल्या आवडत्या शिक्षकाप्रती कृतज्ञता व्यक्त करत सत्कार समारंभात शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. निरोप घेताना शहनाज अंजुम मोहम्मद यामीन यांनी आपल्या मनोगतात शाळेशी व विद्यार्थ्यांशी असलेली भावनिक नाते व्यक्त केले. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी काम करता आले, हेच माझ्या आयुष्यातील सर्वात मोठे समाधान आहे, असे त्या म्हणाले आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शाळेचे शिक्षकांनी HM Nikhat बाजी, प्रभू पाहुणे, सादिक सर, इम्रान देशमुख, तौहिद सर, समद सर, एहसास सर, फौजिया बाजी, राहत बाजी, इम्रान अली सर, एहसान सर, अर्शद हाजी, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष, अध्यक्ष उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम अतिशय भावनिक व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. Maharashtra News 1 करता मुख्य संपादक इस्माईल शेख, बुलढाणा.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.